महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याचे जुनुना प्रकरणावर अनुसूचित जाती आयोगाची गंभीर दखल समित्यांनी लवकरात लवकर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिनांक रोजी अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर धर्मपाल मेश्राम यांनी वसमत तालुक्यातील जुनुना येथे भेट देऊन प्रकरणाचा सखोल आढावा घेत प्रशासनाला लवकरात लवकर संपूर्ण अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले याबाबत जिल्हा प्रशासन पोलीस प्रशासन आणि समाज कल्याण विभाग यांच्या समन्वयाने वेगाने कारवाई करण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले यावेळी अनुसूचित जमाती आयोगाचे उपाध्यक्ष डॉक्टर राहुल गुप्ता पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे तहसीलदार शारदा दळवी समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे यांच्यासह संबंधित यंत्रणेचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य चौकशी समिती स्थापन करून या निश्चित कालावधीत अहवाल आयोगाला सादर करण्याची जबाबदारी समितीला देण्यात आली आहे उच्चस्तरीय अधिकारी पोलीस अधीक्षक मीना यांना काही वर्षांपूर्वी झालेल्या कुन प्रकरणाच्या सुरुवातीपासून तपासाची पावले पुरावे नोंदी साक्षीदारांचे जबाब आणि संपूर्ण तपासाचा प्रवास यांचा सविस्तर अहवाल आयोगाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले सद्यस्थितीत जुनुना गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस अधीक्षक पोलीस उपाधीक्षक यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी आणि गावातील प्रत्येक समाजाचा एक प्रतिनिधी सहभागी करून ग्राम पातळीवरील आढावा बैठक घेऊन गावातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे अशी सूचना आयोगाने केली यासोबतच एक सदस्य चौकशी समिती पोलीस विभागाचा सविस्तर तपास अहवाल आणि ग्रामस्तरीय शांतता समित्या अहवालासह सर्व तीन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच आयोग अंतिम निर्णय देणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं जुनुना प्रकरणातील सद्यस्थितीत प्रकाशात येण्यासाठी प्रशासन आता अधिक असून आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार गती मिळाली हो आहे हो आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील जुनोना गाव्याचा एक जमिनीच्या वादातून इतर पुढचे सगळे वाद आयोगाच्या पर्यंत पोचते झाले एकीकडं एक आदिवासी पारधी समाज असेल त्यांच्या गट क्रमांक दहा या जमिनीच्या वीस हेक्टर चौदार जमिनीच्या वादासंबंधी आणि त्यातून म्हणत खून अतिक्रमण जातीय हिंसाचार अट्रॉसिटीच्या घटना अशा अनेक संदर्भाच्या ज्या तक्रारी प्राप्त झाल्या त्यावरून अनुसूचित जाती जनजाती आयोगाच्या उपाध्यक्ष नात्याने मी त्या घटनास्थळाला भेट दिली जमिनीची पाहणी केली आणि त्या संदर्भात जिल्हाधिकारी श्री गुप्ताजी यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समितीने या संपूर्ण जमिनीचा अभिलेख ज्या ज्या विभागाला जमा असेल त्याची रितसर चौकशी करावी आणि त्याच्या त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक अभिप्रायासह निष्कर्षा सह असा तपशीलवार अहवाल आयोगाला दोन महिन्याच्या कालावधीत सादर करावा अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत त्याचप्रमाणे गवळी नावाच्या इस्माची जी काही हत्या झाली त्या घटनेपासून तर आजवरच्या या संदर्भातल्या सगळ्या जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्या संदर्भात ऍडिशनल एस पी श्री मीना यांनी समक्ष स्वतः चौकशी करून त्या पद्धतीचा अहवाल आयोगाला सादर करावा अशा पद्धतीचे देखील निर्देश मी या ठिकाणी दिलेले आहेत त्याचप्रमाणे ग्राम शांतता समितीची स्थापना पुढच्या तीन दिवसात करण्यात यावी आणि त्या सदस्य समितीमध्ये स्वतः जिल्हाधिकारी एस पी महोदय आणि वरिष्ठ दर्जाचे अधिकारी रहावेत आणि त्याचप्रमाणे त्या गावातील सर्व धर्मीय लोकांची त्यांच्या लोकसंख्येनुसार नियुक्ती करण्यात ते यावी त्याची पाक्षिक बैठक व्हावी आणि या गावात कशा पद्धतीची शांतता राहील भविष्यातही कोणत्याही पद्धतीचे वाद उद्भवू नयेत अशा पद्धतीच्या संदर्भाने ही समिती काम करेल आणि त्याचं मॉनिटरिंग अनुसूचित जाती जनजाती आयोग स्वतः करेल याचा पंधरा दिवसाच्या दर पंधरा दिवसाच्या बैठकीचं इतिवृत्त देखील मी आयोगाकडे त्याची मागणी केलेली आहे अशा पद्धतीचे निर्णय आज मी आज अधिकाऱ्यांच्या बैठकीत आणि स्वतः घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर दिलेली आहे दुसरा एक मुद्दा असा आहे की जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम जास्तीत प्रमाणात आहे कुठेतरी जनजागृती होत नाही समाज कल्याण आयुक्त गंभीर आरोप होतात याबद्दल काय सांगणार तुम्ही निश्चितपणानं हे बघा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर सन दोन हजार पाचच्या नंतर आज पहिल्यांदा अनुसूचित जाती जनजाती आयोगाचं पृथककरण केलेलं आहे आणि दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा देखील दिलेला आहे हा आयोग तुमच्यासाठी आहे हे तुम्ही आधी समजून घेतलं पाहिजे जर अशा पद्धतीच्या तक्रार झाल्या तर आयोग अशा पद्धतीच्या सर्व पद्धतीच्या अधिकाऱ्यांवर कोणत्याही पद्धतीचं अडचण न येऊ देता कार्यवाही करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि अनुसूचित जाती जनजातीच्या रक्षणासाठी या आयोगाची आता निर्मिती देखील झालेली आहे आणि वैधानिक दर्जा देखील त्याला प्राप्त झालेला अशा पद्धतीच्या तक्रारी मला आताच प्राप्त झालेल्या आहेत आणि मी त्या पद्धतीचे योग्य ते निर्देश एसपी ना देईल आणि डीवाय एस दर्जाच्या पेक्षा कोणत्याही खालच्या दर्जाच्या अधिकारी तपास करू नये अशा पद्धतीची सत्य ताकीद देखील संबंधित अधिकाऱ्याला दिली जाईल सबस्क्राईब and press the bell icon. Never miss an update.